तर बघू शकता, लसूण मस्त फ्राय झाला आहे आणि आपले कारले. आणि म्हटलं चला डिशवॉशरमध्ये सॉल्ट आणि बाकीच्या ज्या गोष्टी असतात टाकून घेऊ. तर भांडे लावून घेते आधी आणि इथे मी मागवलेलं आहे सॉल्ट आणि राईनसेड वॉटर. तर ते तुम्हाला दाखवते नंतर. आधी पटापट मी ना भांडे लावून देते. तर राईनसेड वॉटर आणि सॉल्ट आहे, ह्या दोन गोष्टी लागतातच लागतात डिशवॉशरसाठी. जर ह्या टाकल्या नाही ना तर भांडे खराब निघतात, चांगले निघत नाही, त्याला डाग, पाण्याचे डाग उठतात वगैरे. आणि त्याची ही जाळी असते ती काढून घेते, बघू शकता अशी. तर ही जाळी आहे आणि मधून खूप खराब आहे. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे मी आता ठेवलेले आहे स्वीट पोटॅटो, वाफेवर ठेवलेले आहे. कोणी कोणी उकडून घेतं, कोणी वाफेवर, कोणी भाजून घेतात. तर मी वाफेवर ठेवलेलं आहे. वाफेवर ठेवले ना तर मग त्याचे जीवनसत्व जास्त म्हणजे जास्त उडून जात नाही उकळून. तर तेच इथे चांगले असतात स्वीट पोटॅटो खाल्लेले. ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम असेल वगैरे त्यांनी पण खाल्लेले चालतात. आणि आज मी करते मस्त भरून कारले. तर त्याच्यासाठी मी ना इथे मसाला काढून घेतलेला आहे. खोबऱ्याचा मसाला आहे, खोबरं, आलं, लसूण, कांदा, नंतर आपलं शेंगदाण्याचं कूट, मिरची, धना पावडर, जिरा पावडर, मीठ टाकायचं राहिलं तर ते टाकते आणि लसूण भरपूर सारा. तर असं मसाला करून घेतलेला आहे. आणि ना कारले उकडून घेतले मी ह्यावेळेस. दरवेळेस मी कारले ना नुसते कच्चे चिरून नंतर करते, पण ह्यावेळेस उकडून घेतले, त्याचा कलर पण चेंज नाही झाला, बघू शकता. तर आता थोडेसे असे पिळून पिळून घेणार सगळे आणि मस्त भरून घेते. तर चला, आणि आज ना डिशवॉशरचं जे काल पार्सल आलेलं ना, काल परवा काय म्हणतात आपलं सॉल्ट आणि ते आलेलं, ते सुद्धा आज टाकायचं आहे मला डिशवॉशरमध्ये. आणि तुम्हाला मी दाखवेलच, जे माझे नवीन व्ह्युअर्स असतील का किती जरुरी असतं सॉल्ट, डिशवॉशरचं सॉल्ट टाकलेलं, राईनसेड वॉटर का टाकतात वगैरे, ते सगळं नंतर माहिती तुम्हाला देईलच मी तशी. तर तेच मागवलेलं होतं. तर आता दुपारी मी आवरलं की तेच करायचं, डिशवॉशरचंच थोडं क्लिनिंग करायचे आहे मधून वगैरे आणि बाहेरून थोडीशी क्लिनिंग करायची आहे. तर ते तुमच्यासोबत मी शेअर करेल, जे माझे नवीन व्ह्युअर्स असतील की मी माझं डिशवॉशर कसं क्लीन करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता पटापट कारले भरून घेऊ आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता याच्यात मीठ टाकून घेते मसाल्यामध्ये.
आणि फोडणीला मस्त ना कढीपत्ता, भरपूर सारा लसूण, जिरे, मोहरी असं वापरायचं, म्हणजे छान फोडणी बसते. तर इथे बघू शकता, कारले मस्त भरून घेतलेले आहे पूर्ण. तर आता मस्त फोडणीच द्यायची आहे. तर भरपूर सारा लसूण आता सोलून घेते आणि मग तर इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे. चिमणी लावून घेते, नाही तर खूप आवाज होईल, खूप उडेल ते त्याच्यामुळे. तर इथे तेल तापत ठेवलेलं आहे, भरपूर सारा लसूण, लसूण मस्त फ्राय होतोय तोपर्यंत जिरे, मोहरी आणि कढीपत्ता. तर बघू शकता, लसूण मस्त फ्राय झाला आहे आणि आपले कारले. तर कारले मस्त फ्राय होऊ देऊ कमी गॅसवर आणि मग आपले रेडी होतात कारले, थोडे क्रिस्पी होऊन देऊ वरतून. तर बघू शकता, तर इथे टाकलेले आहे. एक साईडला आता पोळ्या करून घेते आणि स्वीट पोटॅटो पण मस्त शिजलेले आहे, बघू शकता, मस्त छान शिजले. तर चला आता पटापट पोळ्या करून घेते, म्हणजे माझा स्वयंपाक होऊन जाईल. आता वाजले आहे 11:30 आणि मग घरातलं पण आवरलेलंच आहे. तर चला आता पटापट करून घेते आणि नंतर माझं आवरून डिशवॉशर पण क्लीन करायचं आहे, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करायचं आहे.
तर इथे आता दुपारचे वाजलेले आहे 3:30 आणि म्हटलं चला डिशवॉशरमध्ये सॉल्ट आणि बाकीच्या ज्या गोष्टी असतात टाकून घेऊ. तर भांडे लावून घेते आधी आणि इथे मी मागवलेलं आहे सॉल्ट आणि लाईमसेड वॉटर. तर ते तुम्हाला दाखवते नंतर. आधी पटापट मी ना भांडे लावून देते. तर इथे आता डिश वॉशरसाठी मागवलेलं आहे मी सॉल्ट आणि लाईमसेड वॉटर आणि डिटर्जंट होतं त्याचं, त्याच्यामुळे मी ते काही मागवलं नाही. तर हे आहे लाईमसेड वॉटर असं फॉर्च्यूनचं. त्याच्यानंतर हे आहे सॉल्ट. तर सॉल्ट 1 kgचा आहे, बघू शकता.
किती भारी होती पण.
तर असं तर राईनसेड वॉटर आणि सॉल्ट आहे, ह्या दोन गोष्टी लागतातच लागतात डिशवॉशरसाठी. जर ह्या टाकल्या नाही ना तर भांडे खराब निघतात, चांगले निघत नाही, त्याला डाग, पाण्याचे डाग उठतात वगैरे. त्याच्यामुळे मग हे लागतातच महिन्याला, महिन्या 2 महिन्याला तर सॉल्ट लागतंच आणि हे 1.5-2 महिन्याला राईनसेड वॉटर लागतं. तर किती क्वांटिटी लागते ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करते. तर आता हे इथे बाजूला ठेवते. आधी जाळी काढून घेते मी, कारण मधलं पण मला क्लीन करायचं आहे. वरची जाळी राहू देते, खालची जाळी काढून ठेवते. तर आता तुम्हाला मधून सगळं मी दाखवते. तर मी आता ना हे मधून पूर्ण क्लीन करून घेते. आणि त्याची ही जाळी असते ती काढून घेते, बघू शकता अशी. तर ही जाळी आहे आणि मधून खूप खराब आहे, तर ती पण मी क्लीन करून घेणार आहे. ती ठेवते साईडला. आणि याच्यामधून आता हे साफ करून पाणी टाकून घेणार मी. तर हे मधलं तर क्लीनच होऊन जातं, फक्त खालचं क्लीन करावं लागतं आणि साईडचं पुसून घेणार मी. तर चला आता पाणी टाकून घेते. मागच्या वेळेसच मी ना डीप क्लिनिंग केली होती, तर एवढं काही खराब नाही आहे. तर आता पाणी टाकून देते. तर आता हे जेव्हा भांडे लावेल ना तेव्हा पूर्ण क्लीन होऊन जाईल त्यावेळेस. तर तुम्हाला मी ना ते सॉल्ट आणि त्याचं चिन्ह दाखवते कसं येतं. तर बघू शकता इथे सॉल्टचं चिन्ह आलेलं आहे आणि राईनसेड वॉटरचं पण येतं चालू केल्यानंतर. समजा इथे स्टार्ट नाही, त्यात भांडे नाही ना, ऑफ. तर आता इथे चालू केलं ना तर सगळं मशीन एकदम क्लीन होऊन जाणार. तर सॉल्ट आणि ते कुठे टाकायचं ते सांगते. आधी पहिल्यांदा ना ही जाळी क्लीन करून घेणार मी. तर जाळीला ना मी असा ब्रश वापरते, असा ब्रश. तर तो आता बघू शकता, असं जस्ट असं असं क्लीन करून घ्यायचं.
इझिली क्लीन होऊन जाते, बघू शकता. तर कसं ही जाळी ना मी आता एवढं खरकटं टाकत नाही, भांडे थोडे धुवूनच ठेवते, अशी धुवून विसरून ठेवते, म्हणून एवढी जाळी खराब होत नाही. तर आता ही जाळी ठेवून देऊ आपण. तर इथे पॅक लावून दिलेली आहे. तर आता आपण राईनसीड वॉटर आणि ते सगळं टाकून घेऊ, तुम्हाला दाखवते. तर आपण आधी सॉल्ट टाकून घेऊ. तर 1 kg salt लागतो आपल्याला दरवेळेस 1.5-2 महिन्यांनी. आपोआप चिन्ह येतं त्याला आणि मग ते टाकायचंच असतं सॉल्ट. सॉल्टने कसं पाणी सॉफ्ट होतं आणि भांडे चांगले निघतात, क्लीन निघतात, स्वच्छ निघतात. त्यातली काय घाण अडकलेली असते ती सगळी जळून खराब होते. तर हे डिशवॉशर सोबतच आलं सॉल्ट टाकायचं, तर त्याच्यासोबत आलेलं. तर सॉल्ट कुठे टाकायचं तुम्हाला दाखवते. तर बघू शकता हे झाकण आहे इथे. तर हे ओपन करते, हे पाणी निघून जाऊ दे इथे सगळं. तर आता ते सॉल्ट टाकून घेऊ आपण. बघू शकता हे सॉल्ट दिसते का असं? तर पूर्ण सॉल्टची पुडी माहून जाते त्याच्यामध्ये. तर हे स्पेशल ना डिशवॉशरसाठी सॉल्ट असतं, भेटतं. तर खूप कंपन्यांचेच भेटतात. तर इथे सॉल्ट टाकून झालेलं आहे, झाकण लावून घेऊ आपण. आता आपण हे राईनसेड वॉटर टाकायचं आहे. तर हे बघू शकता राईनसेड वॉटर, तर सेम पाण्यासारखंच. तर याचा यूज का, याचा म्हणजे वापर का करतो आपण की याच्याने ना काचेचे ग्लास वगैरे ते सगळे क्लीन निघतात आणि जे भांड्यांना डाग असतात ना पाण्याचे, तर ते राहत नाही, त्याच्यामुळे चकाकी येते भांड्यांना. तर त्याच्यामुळे हे टाकावं लागतं राईनसीड वॉटर. तर हे कुठे टाकायचं, तर इथे टाकायचं, बघू शकता. तर इथे टाकलेलं आहे राईनसीड वॉटर. तर तिथं चिन्ह येतं, तिथे वरती आपोआप येतं ते. तर एवढं राईनसीड वॉटर बसलेलं आहे, बघू शकता एवढं. तर इथे आपलं फायनली डिशवॉशरमधून तर क्लीन झालेलं आहे. जेव्हा भांडे लावून आता पूर्ण मधून क्लीन होऊन जाणार. आणि आता वरतून पटापट पुसून घेते मी. चला.
तर आता वरतून क्लिन करून घेते, तोपर्यंत जाळीमध्ये ठेवून देते. का? मला हे करायचं. तर मी हे लायझॉलचं वापरते क्लीन करण्यासाठी. क्लीन करायचं आहे डिशवॉशर. नको. कियारा नुसतं जेव्हा मी आवरते तेव्हा मध्ये मध्ये करायचं राहतं ना कियारा? हां.
जाऊ दे.
तर इथे पूर्ण मस्त क्लीन झालेलं आहे आपलं डिशवॉशर. आणि हे कसं वरचं आहे ना साईड, ही स्टेनलेस स्टील आहे, पूर्ण स्टेनलेस स्टीलचं आहे हे वरतून, तर इझिली क्लीन होऊन जातं. तर फायनली क्लीन झालेलं आहे, सॉल्ट वगैरे टाकून झालेलं आहे. आता सॉल्ट आणि लाईम सीड वॉटरचं चिन्ह पण येत नाहीये. तर फायनल झालं क्लीन. म्हटलं चला, कधीचं मागवायचं होतं, आता हे तर खूप दिवस जाईल मला, 4-5 महिने जाईल बॉटल ही, म्हणजे 5-6 महिने बॉटल जाईल. एखादा महिन्याने टाकावं लागतं तर खूप महिने जाईल, म्हणजे 5-6 आणि 7-8 महिने जाईल ही. तर ही लाईम सीड वॉटर ठेवून देते. सॉल्ट टाकून झालेलं आहे आपलं. तर ह्या पद्धतीने मी डिशवॉशर क्लीन करत असते दर 1-2 महिन्याने. आणि वरतून तर मी नेहमी क्लीन करतेच, वरतून पुसून घेते जेव्हा कॅबिनेट पुसते तेव्हा. तर चला, बोलते नंतर चहाच्या टाईमला.